नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा टी आर पी वाढावा यासाठी झी मराठीने कंबर कसली आहे. झी मराठीवर सध्या नवनवीन मालिका आणि कार्यक्रमाची रेलचेल पाहायला मिळते. याचाच एक भाग म्हणून येत्या पंधरा मार्चपासून चल बाबा सिटीत हा नवा कोरा रियालिटी शो दाखल होत आहे. या कार्यक्रमामध्ये बारा गावचे रांगडे गडी आणि बारा सिटी सुंदरी यांच्यामध्ये हा सामना रंगणार आहे. येत्या पंधरा मार्चपासून रात्री साडेनऊ ते साडेदहा या वेळेत हा कार्यक्रम प्रसारित होणार आहे. त्यामुळे झी मराठीवर सध्या साडेनऊ वाजता आणि दहा वाजता प्रसारित होणाऱ्या मालिकांच्या वेळेत मोठा बदल होणार आहे. तर मित्रांनो, सध्या साडेनऊ वाजता प्रसारित होणारी लाखात एक आमचा दादा या मालिकेला अनपेक्षित स्लॉट मिळणार आहे. तर येत्या सतरा मार्चपासून सोमवार ते शनिवारी संध्याकाळी साडेसहा वाजता ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. तर रात्री दहा वाजता प्रसारित होणारी नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या वेळेत सुद्धा बदल होणार आहे. ही मालिका आता तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या वेळेत म्हणजेच रात्री अकरा वाजता प्रसारित होणार आहे. तर तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या वेळेत सुद्धा बदल होणार आहे. ही मालिका सतरा मार्चपासून सोमवार ते शनिवारी संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर मंडळी, चल बाबा सिटीत या नव्या कार्यक्रमामुळे सध्या सहा वाजता प्रसारित होणारी पुन्हा कर्तव्य ही मालिका आणि यासोबतच साडेसहा वाजता प्रसारित होणारी अप्पी आमची कलेक्टर या दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. तर येत्या सतरा मार्चपासून झी मराठीवर मोठा बदल होत असून संध्याकाळी सहा वाजता तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका, तर साडेसहा वाजता लाखात एक आमचा दादा ही मालिका, तर रात्री अकरा वाजता नवरी मेळ हिटलरला या मालिका प्रसारित होणार आहे. तर या बदललेल्या वेळेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.